या धारूरच्या वैभवामध्ये वाढ घालण्याचं निश्चित काम केलं, या तालुक्याचं काम केलं. आणि स्वर्गीय माझे वडील कैलासवासी अंबादासरावजी निर्मळ असतील, यांनी सुद्धा या भूमीसाठी काम करण्याचं काम केलं, या भागातला विकास करण्याचं काम केलं मित्रांनो. आणि त्यांचाच वसा आणि वारसा मी या ठिकाणी घेऊन जात आहे. मला तुमच्या साथीची गरज आहे मित्रांनो, लक्षात घ्या, मला तुमच्या आशीर्वादाची गरज आहे. आज लढाई आपण या ठिकाणी लढतोय, प्रस्थापितांच्या विरोधात ही लढाई माझी आहे. अनेक प्रस्थापित लोक माझ्या समोर उभा आहेत. तुमच्या गावचा भूमिपुत्र म्हणून, तुमचा लेक म्हणून, तुमचा भाऊ म्हणून मी या ठिकाणी उभा आहे. लक्षात घ्या, मला तुम्ही साथ द्या मित्रांनो.
महादेव तात्या तुम आगे बढ़ो, महादेव तात्या तुम आगे बढ़ो. महादेव तात्यांचा, महादेव तात्यांचा, माजलगाव का आमदार कैसा हो, माजलगाव का आमदार कैसा हो, महादेव तात्या तुम आगे बढ़ो.
या तालुक्यासाठी जे जे करता आलं ते निश्चित आम्ही सर्व निर्मळ कुटुंबांनी प्रामाणिकपणे केलं. प्रामाणिकपणे या ठिकाणी सेवा करण्याचं काम मागील अनेक वर्षापासून आम्ही या ठिकाणी करतोय.